रामकृष्ण हरी मंडळी, मी अंकिता तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही म्हणाल की हे काय आता, तर आज आमच्या अकोट शहरामध्ये राजमाता जिजाऊ यांचा प्रचार रथ येणार आहे. त्यासाठी आम्ही सर्व भगिनी पारंपरिक वेशामध्ये जिजाऊच्या रथाचं स्वागत करणार आहोत. त्यासाठी आमची ही सर्व तयारी चालू आहे. आम्ही सर्व महिला सकाळी दहा वाजता फेटेवाल्या दादांकडे येऊन हजर झालो. त्यानंतर एकेकीनी दादांकडून फेटे बांधून घेतले. तर तुम्ही इथे बघू शकता माझं फायनल लुक. त्यानंतर तुम्ही बघू शकता ह्या आहेत आमच्या ठाकरे मॅडम, त्यांनीसुद्धा फेटा बांधून घेतला. अशा प्रकारे सर्व महिला इथे तयार झालेल्या आहे.
सुलभाताई, मंजूताई, पल्लवीताई आणि एक आपल्याकडे एवढी जबाबदारी नाही है ना, आपलं
तर इथे सर्व महिला जमल्या आणि थोड्याच वेळात जिजाऊ साहेबांच्या रथाचं आगमन झालं. तुम्ही बघू शकता हा आहे मा जिजाऊंचा रथ. तर मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे बारा जानेवारीला मराठा सेवा संघाच्या वतीने आयोजित लोकमाता जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्याच्या प्रचारार्थ जिल्हाभर मार्गक्रमण करीत करीत अकोटमध्ये जिजाऊ रथ पोचताच सर्व मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड तसेच संभाजी ब्रिगेड आणि सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी या रथाचे जल्लोषामध्ये स्वागत केले. तसेच अकोला नाका येथे Rammurti Walsinge sir, Anil Chaudhari sir, Rajguru sir तसेच जिजाऊ ब्रिगेडच्या तालुकाध्यक्ष लता काकू चिकटे आणि शहराध्यक्ष भैरवीताई हिंगणकर या सर्वांनी रथाचे पूजन करून घेतले.
हिंदवी स्वराज्याची जननी, हिंदवी स्वराज्य जननी राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ मासाहेब उत्सव बारा जानेवारीला दरवर्षी आपण साजरा करतो. त्या उत्सवाचा प्रचार प्रसार व्हावा, या मातेने आपले दोन रत्न घडवून आपल्याला परकीयांच्या जोखडातून मुक्तता मिळवून दिली, अशा राष्ट्रमाता राजमाता यांचा जन्मोत्सव हा खूप मोठ्या संख्येने सर्व धर्म जाती पातीच्या लोकांनी एकत्रित येऊन साजरा व्हावा, हा आजच्या या वारीमागे आमचा हेतू आहे. याचा सर्वत्र प्रचार व्हावा आणि हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध, सर्व मराठा, सर्व बारा बलुतेदार, अलुतेदार या सर्व जाती जमातीमध्ये एकोपा नांदावा आणि या भारत मातेने आपल्यासाठी जे स्वातंत्र्य पेरून दिलं, आपल्या मुलांच्याद्वारे आपल्याला जे हिंदवी स्वराज्य निर्माण करून दिलं, त्या हिंदवी स्वराज्याचं रक्षण करण्याची जबाबदारी ही प्रत्येक जातीच्या धर्माच्या लोकांवर आहे आणि ती पेलण्याची जबाबदारी आता आमच्या स्त्रियांनी स्वतःच्या खांद्यावर घेऊन आज या जिजाऊच्या लेकी इथे मा मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. याकरता आज जमलेल्या सर्वांचं या ठिकाणी अकोला जिल्हा मराठा सेवा संघ सर्व तेहतीस कक्षे आणि अकोट तालुका मराठा सेवा संघ अध्यक्ष राममूर्ती वालशिंगे सर यांच्या वतीने मी सर्वांचं स्वागत करतो आणि सर्वांना बारा जानेवारीला सिंदखेड राजाला येण्याचं सर्वांच्या वतीने आवाहन करतो. जय जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? धन्यवाद, सर्वांचे आभार.
तर असा होता आजचा ब्लॉग. आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.
तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की वंदे वंदे भारत माता की.